पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळात लोकाभिमुख उपक्रम कोणते राबवले, त्याचा लाभ कसा झाला याबाबत देशभरातील घराघरात त्याची माहिती व्हावी यासाठी हर घर चलो अभियानाअंतर्गत मोदी @9च्या पत्रक वाटप उपक्रमास शनिवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास अभिवादन करून या उपक्रमास सुरुवात करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरील प्रत्येक दुकान व दुकानातील ग्राहकांना हे पत्रक वाटून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपाच्या सत्तेच्या काळात राबवलेले लोकाभिमुख उपक्रमांची माहिती देण्यात आली. या उपक्रमास विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहर अध्यक्ष बाळासाहेब हंडे, सुनील माळी, किशोर देशमुख, दत्तात्रय आचार्य, बबन चव्हाणके, सविता कोठुरकर, प्रियंका द्विवेदी, सुदाम वाघ, शिवाजी वेलजाळे, रोहिणी कुरणे, रामनाथ डावरे, किरण सांगळे, वामन पवार, किसन शेळके, संजय गीते, शिवाजी आव्हाड, संजय पवार, पंडित कांबळे, रवींद्र साबळे, रामदास भोर, दत्तात्रय पवार, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, मदन बिन्नर, संतोष चव्हाण, ओमकार सानप, दर्शन भालेराव, मीरा सानप आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बसस्थानक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत सुमारे 500 ते 700 पत्रक वाटप करून येथील शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून तालुका व शहरभर हे पत्रक वाटप करण्याचा निर्धार करण्यात आला. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात तसेच आपल्या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घरोघरी संपर्क अभियान या राज्यामध्ये सुरू आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कार्यासाठी 9 वर्ष पूर्ण झालेले आहे. 9 वर्षामध्ये माननीय मोदीजींनी अविरत देशाची सेवा केलेली आहे. देशाची सेवा करत असताना भारताचं नाव जगाच्या पटलावर अतिशय उंचीवर नेलेले आहे आणि त्यामुळेच या जनतेला त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्कीमच्या लाभार्थ्यांपर्यंत मोदीजींचं काम पोहोचवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी सिन्नर शहराचे त्याचप्रमाणे सिन्नर मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी घरोघरी जाऊन संपर्क केला. संपर्क केला असता अतिशय उत्साहाचं असं हे वातावरण आहे. याचं कारण असं आहे की मोदीजींचं काम हे अतिशय कौतुकास्पद आहे, जनतेला भावलेलं काम आहे आणि सर्वांकडून नागरिकांकडून एक प्रतिसाद मिळालेला आहे की 2024 ला सुद्धा परत एकदा मोदीजी पंतप्रधान होतील आणि या देशाला अतिशय उच्च स्तरावर नेऊन पोहोचवतील अशी आशा सर्व नागरिकांनी इथं व्यक्त केलेली आहे. त्याचप्रमाणे नूतन जिल्हाध्यक्ष या पदावर ज्यावेळी मला नियुक्ती करण्यात आली त्यावेळी प्रथमच मी या सिन्नर शहरात आलेलो आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे. कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. याचं कारण असं आहे की आगामी काळातील लोकसभा, विधानसभा, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी संकल्प केलेला आहे की येत्या काळामध्ये, येत्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा या निवडणुकांमध्ये फडकवेल आणि पुन्हा मोदीजी पंतप्रधान होतील, राज्यात सत्ता येईल. त्याचप्रमाणे आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी दणदणीत विजय संपादन करेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. आगामी काळात निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे संघटनेची मजबूत अशी फळी तयार करून एक संघटनात्मक मजबूती आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याने हाती घेतलेले आणि त्याच पार्श्वभूमीवर आज ही संघटनात्मक बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये जिल्ह्याचा पदाधिकारी किंवा जिल्हा कार्यकारिणी आणि मंडल कार्यकारिणी येत्या 8 दिवसामध्ये घोषित करण्यात येईल. मी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे घरोघरी संपर्क अभियान आज केलेलं आहे. आगामी काळात 15 ऑगस्ट या दिवशी आपल्याला हर घर तिरंगा म्हणजे प्रत्येक घरावर एक तिरंगा, आपल्या देशाचं स्वाभिमानाचं प्रतीक तिरंगा म्हणून आपल्याला फडकवायचं आहे. ज्याप्रमाणे पंतप्रधान मोदीजींनी आपल्या देशाला आवाहन केलेले की या प्रत्येक घरावर झेंडा फडकला पाहिजे आणि भारताचं हे स्वातंत्र्याचं प्रतीक घरोघरी लागलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी आणि नागरिक सरसावून या मोहिमेमध्ये सहभागी होतील अशी मला आशा आहे. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता आणि विशेष करून ज्या ज्या नागरिकांशी आमचा संपर्क झालेला आहे त्यांचा उत्साह बघता मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.